नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दुःखद बातमी आहे. म्हणजे सध्या बातम्या आहेत पण त्या कष्ट करणाऱ्या, कष्ट देणाऱ्या, त्रासदायक, जीव घेणाऱ्या आहेत. दोन दिवसापूर्वीच एअर इंडियाचं विमान अहमदाबादजवळ कोसळून दोनशेपेक्षा जास्त लोक गेले. तो आकडा तीनशेवर गेला आहे आता. त्या धक्क्यातून देश सावरला आहे. तर पुन्हा महाराष्ट्रात एक वाईट बातमी आली आहे. पुणे जिल्ह्यात मावळ तालुक्यामध्ये तळेगाव दाभाडे नावाचं गाव आहे, शहर आहे. त्या शहराजवळील कुंडमळा नदीवर, म्हणजे कुंडमळा हे प्रेक्षणीय स्थळ आहे, तिथे एक जुना लोखंडी पूल तुटला, कोसळला आणि वीस पंचवीस लोक वाहून गेले अशी माहिती आहे. त्या बातमीने खळबळ आहे. म्हणजे दुपारी साडेचारची ही घटना आहे. पुणे पुणे जिल्ह्यातली आहे. म्हणजे उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या जिल्ह्यातली घटना आहे. त्यामुळे सर्व सर्वत्र खळबळ आहे शासनामध्ये. एन डी आर एफ वगैरे मदत कार्य वगैरे लोक तिथे धावले. काही लोकांना वाचवण्यात यशही आले. सहा जणांना वाचवलं आहे आणि मदत कार्य सुरू आहे. परंतु माहिती माहिती अशी ही जी इंद्रायणी नदी आहे, प्रसिद्ध नदी आहे, इंद्रायणी काठी देवाची आळंदी हा अभंग, म्हणजे आपण तिथे मृत्यूचं तांडव झालं आहे. सध्या गेले दोन तीन दिवसापासून पुणे जिल्ह्यामध्ये प्रचंड पाऊस पडतोय. गेल्या दोन दिवसापासून तर या मावळ तालुक्यात जोरदार पाऊस आहे. या पावसामुळे म्हणजे आधीच हा परिसर जो आहे हा निसर्गरम्य परिसर आहे. त्यातला एक कुंडमळा जे आहे हे प्रसिद्ध पर्यटक स्थळ आहे. एरवी तिथे पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी असते. आता तर पाऊस पडला आहे आणि इंद्रायणी नदीला मोठा पूर आलेला आहे. दुथडी भरून वाहणारी इंद्रायणी पाहण्यामध्ये जी मजा आहे त्यासाठी पर्यटक इथे प्रचंड गर्दी करतात. आणि आज जो पूल पडला, कोसळला, तिथे गर्दी झाली पुलावर, म्हणजे पूल ओव्हरलोड झाला. आधीच हा पूल आज जवळजवळ वीस पंचवीस तीस वर्ष जुना आहे अशी माहिती आहे. तीस वर्ष जुना आहे असं सांगतात.
तो तिथे नवा पूल बांधायचा का म्हणजे प्रस्ताव सुरू होता वगैरे वगैरे अशी माहिती आता मिळते. पण सध्या तो जुनाच पूल चालू होता आणि त्या पुलावर त्या पुलावरून गर्दी झाली. पुराचं पाणी वगैरे पाहण्यासाठी लोक तिथे गर्दी करून जमा होत होते. जवळ सव्वाशे लोक, पूल पडला तेव्हा सव्वाशे लोक त्या पुलावर होते अशी माहिती आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या लक्षात येईल की काय खळबळ उडाली, काय म्हणजे घबराट उडाली असेल तिथे. म्हणजे ज्यांना पोहता येत नसेल त्या वाहूनच गेले असतील. आता एन डी आर एफ मदत कार्य वगैरे आता धावून आले, त्याआधीच सर्व हिशोब झालेला असेल, ज्यांना पोहता आला असेल ते. पण ते पूल कोसळला तेव्हा किती लोक पडले असतील, त्यातले नेमके पुराच्या पाण्याच्या जोरामध्ये, कारण नदीला पाणी, इंद्रायणीला पाणी सध्या जोरात आहे, त्या पाण्याच्या फोर्समध्ये किती लोक वाहून गेले असतील काय. पण साधारण पंचवीसचा आकडा, वीस वीस ते पंचवीस लोकांचा आकडा गावकरी देत आहेत की वीस पंचवीस लोक पुलावर वाहून गेले असतील पडून. आता आता या पुणे जिल्ह्यामध्ये परि प्रेक्षणीय स्थळांची रेलचेल आहे, म्हणजे खूप आहेत पर्यटन स्थळं, खास करून पावसाळ्यात पाऊस पडल्यावर पाहण्यासारखं आहे सर्व सारच हिरवगार आणि पुराचं पाणी, त्यामुळे लोक गर्दी करतात. आज रविवार होता त्यामुळे आज त्या भागात प्रचंड गर्दी आली. खास करून प्रशासनाने नोटिसा काढल्या आहेत, मागेच नोटिसा काढल्या आहेत की बाबा पर्यटन जिथे पुराचं पाणी आहे त्या भागात लोकांनी गर्दी करू नये. पण लोक कुठं ऐकतात, लोक ऐकायला तयार नसतात. आज रविवार असल्यामुळे लोक बेभान धावत सुटले पुराचं पाहण्यासाठी. पण आता हे पुराचं पाणी हे जीवावर बेतलेलं आहे. तसे हा पूल कोसळला, पण असे अनेक पुलं असतील पुणे जिल्ह्यातच नव्हे तर बाकी महाराष्ट्रातली, की जे पंचवीस तीस वर्ष जुने असतील, काही त्यापेक्षा जुने असतील. त्यामुळे या सर्वांचं ऑडिट होणं आवश्यक आहे. पुणे जिल्ह्याचाच प्रश्न नाही, महाराष्ट्रात अनेक जिल्हे असे आहेत की जिथे पाहण्यासारखं खूप आहे पुराचं पाणी, परंतु तिथे जे कच्चे पूल असतील, कच्चे म्हणजे जुने पूल असतील, तर तिथे लोकांना जा जाऊ नये, जाण्यास बंदी घातली पाहिजे कंपल्सरी. तिथे कोणी माणूस असला पाहिजे की जो लोकांना जा जाऊ दे, रोखेल.
तर हे आता या घटनेमुळे प्रशासन खडबडून जागा झालं आहे, कारण हे महाराष्ट्रातली पहिली घटना आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणात पूल कोसळला आहे. आता सरकारी जागा झाला आहे, परंतु कुणालाही निश्चित आकडा देता आलेला नाही. अंदाज सर्व व्यक्त करतायत. हा आकडा, मृतांचा आकडा कमीत कमी राहील अशी अपेक्षा आपण करूया आणि अशा घटना पुन्हा होऊ नये यासाठी सरकारने जागा व्हावं. पर्यटकांनी, लोकांनी घराबाहेर पडताना काळजी घ्यावी, कारण पाऊस पाणी एक कोणाला सोडत नाहीत. पावसाचा जोर जो आहे त्यामुळे लोकांनी सावध राहणं आवश्यक आहे. फार पाऊस असेल, फार पुरात पाणी असेल तर फालतूची हिंमत दाखवू नका, दूर राहा. पण म्हणजे हा मोह, पुराचं पाणी पाण्याचा मोह जो आहे अंगावर बेतला आहे. तुम्हाला काय वाटतंय कॉमेंट करा.